पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारनं मोठा निर्णय घेतलाय.
बँकेच्या तेहतीस हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. तीनशे अठ्ठेचाळीस कोटींची कर्जमाफी मिळणार आहे. याबाबत प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. रब्बीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये मिळणार. राज्यासाठी सात हजार आठशे तेहतीस कोटींची मदत मंजूर, तर मराठवाड्याला चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे, ज्याद्वारे राज्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत दिली जाणार आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून या निधीप्राप्तीसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची नावे या ठिकाणी दिली आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर हिंगोली जिल्हा, त्यानंतर नांदेड, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी हे जिल्हे भरपाईसाठी पात्र झाली आहे. सोयाबीनची खरेदी पंधरा नोव्हेंबरपासून होणार सुरू. राज्यातील अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये हमीभावाने सोयाबीन, मूग आणि उडीद खरेदीला पंधरा नोव्हेंबरपासून होणार सुरुवात. केंद्र सरकारने सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव जाहीर केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नाफेडसाठी नोंदणी करून घ्यावी. सीसीआय कापूस खरेदी मर्यादा वाढवावी यासाठी उद्धव सेनेची मागणी, एसडीओंना दिले निवेदन. येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये राज्यामध्ये सीसीआय कापूस खरेदी सुरू होणार आहे. खरेदीची मर्यादा एकरी पाच क्विंटल साठ किलो इतकी निश्चित केली असून ती वाढवून एकरी पंधरा क्विंटल कापूस खरेदी मर्यादा ठेवावी यासाठी शेतकऱ्यांनी केली मागणी. रासायनिक खताच्या किमतींनी पुन्हा मोडले शेतकऱ्यांचे कंबरडे. खत दरवाढीने शेतकऱ्यावर आले संकट. एक नोव्हेंबरपासून मिश्र खताचे दर वधारले. वाढलेले खताचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणखी खताची दरवाढ होण्याची शक्यता. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये नऊ नोव्हेंबरपर्यंत तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. त्यानंतर मात्र पाच ते अकरा नोव्हेंबर दरम्यान पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीमध्ये विरोधकांना डबल पलटी करा, एकनाथ शिंदे यांची माहिती. शिवसेनेच्या बूथ प्रमुखांचा कोल्हापूरमध्ये मेळावा कार्यक्रम. काँग्रेससह विरोधी पक्षावर सोडले टीकास्त्र. शेतकऱ्यांना पेरणीसाठी मिळणार सहाशे अडतीस कोटींची आर्थिक मदत, ज्याद्वारे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये पेरणीसाठी तरतूद. यवतमाळ जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांना होणार फायदा. रब्बीसाठी शेतकऱ्यांना हरभरा बियाणांचे करण्यात येत आहे वाटप. अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे शंभर टक्के नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना भारतीय किसान संघातर्फे एकरी तीस किलो हरभरा बियाणांचे वाटप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजना अर्ज केला का? राज्यातील शेतकऱ्यांना कृषी समृद्धी योजनेअंतर्गत विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यात येत आहे. अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करण्याचे आवाहन.
परतीच्या पावसाचा बसला अडथळा. अनेक जिल्ह्यांमध्ये रब्बीचे निम्मे क्षेत्र अजून पेरणीविनाच. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी आणि रब्बीमध्ये सततच्या पावसामुळे बळीराजा झाला हवालदिल. शेतकऱ्यांना दुबार पेरणीचा धोका. रासायनिक खताच्या किमतीमध्ये वाढ करू नका यासाठी अनेक शेतकऱ्यांनी दिले शासनाला निवेदन. यंदा अतिवृष्टी व सततच्या अवकाळी पावसामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे आणि शेतमालाला अपेक्षित भावही नाही. त्यामुळे खताच्या किमतीमध्ये वाढ करू नये अशी मागणी आता करण्यात येत आहे. सरकार फसवे, शेतकऱ्यांनो त्यांच्या वृत्तीवर नांगर फिरवा, उद्धव ठाकरे यांचे प्रतिपादन. सरकारने शेतकऱ्यांना अतिवृष्टीची सर्वात मोठी थाप मारली आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. केंद्रीय पथकाकडून पूरग्रस्त भागाची करण्यात येत आहे पाहणी. यावर्षी खरीप हंगामामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी नुकसानीची पाहणी केंद्रीय पथकाकडून करण्यात येत आहे. लवकरच मिळणार भरपाईची मदत. देशामध्ये तीनशे नऊ लाख टन निव्वळ साखर उत्पादन होणार शक्य, इस्माकडून अंदाज व्यक्त. ऊस क्षेत्रामध्ये किंचित झाली वाढ. इंडियन शुगर असोसिएशननुसार यावर्षी चौतीस लाख टन ऊस इथेनॉल निर्मितीसाठी वळवल्यानंतर निव्वळ साखर उत्पादनासाठी तीनशे नऊ लाख टनावर राहण्याची शक्यता. देशभरामध्ये केळी लागवडीसह उत्पादनात होणार वाढ. अधिक आवकेनंतर दरावर दबाव. निर्यातातही पाकिस्तानाच्या केळीमुळे बसणार फटका. अवघ्या दीड एकरातील आले पिकातून मिळवले दहा लाख रुपयांचे उत्पन्न. सातारा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने अवघ्या दीड एकरातील आले पिकातून मिळवले दहा लाख रुपयांचे उत्पन्न. सातारा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने अवघ्या दीड एकर क्षेत्रामध्ये दहा लाख रुपयांचे विक्रमी उत्पादन घेतले आहे. धाराशिव जिल्ह्याला एक हजार अठ्ठ्याण्णव कोटींची ऐतिहासिक मदत जाहीर. रब्बी पेरणीसाठी पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे, अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. खरेदी विक्री संघात शेतकरी लागला दिवसभर रांगेत. शेतकऱ्यांना हमीभावाची अपेक्षा. हमीभाव दराने सोयाबीन, मूग आणि उडीद पिकाची विक्री करण्यासाठी नाफेड नोंदणीसाठी शेतकऱ्यांचे लांबच लांब रांगा लागत आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा सरकारवर हल्लाबोल. शेतकऱ्यांना पॅकेज देण्यापेक्षा सरसकट कर्जमाफी द्यावी अशी करण्यात येत आहे आता मागणी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत राज्यातील अनेक गावांमध्ये राबवली जात आहे अभियान, ज्याद्वारे गाव आणि ग्रामपंचायतीचे विकास होणार आहे. हरियाणाची निवडणूक भाजपाने चोरली, राहुल गांधी यांचा सरकारवर आरोप. हरियाणा विधानसभा निवडणुकीमध्ये मतचोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केले आहे. बेदाण्याचे सौदे आजपासून सुरू होणार. झिरो पेमेंटची पूर्तता पूर्ण झाली असून सौदे सुरू करण्यासाठी बैठक घेण्यात आली. किमान तापमानामध्ये घट शक्य. राज्यात पावसाने उघडीप दिल्याने तापमानामध्ये चढ उतार होत आहे. आज राज्यामध्ये वातावरण कोरडे राहणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे.
शेतकऱ्यांची हरभरा बियाणांसाठी करावी लागत आहे भटकंती. शेतकऱ्यांना बियाणे उपलब्ध करून देण्याची होत आहे मागणी. काही जिल्ह्यामध्ये अनुदानाच्या बियाणापासून अनेक शेतकरी वंचित आहे. कर्जमाफीचा मुद्दा आमच्यामुळे जिवंत आहे, बच्चू कडू यांची माहिती. राज्यभरामध्ये आमच्या आंदोलनाचे कौतुक करण्यापेक्षा बदनामी अधिक केली जात असल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केला आहे. शासकीय धान खरेदी केंद्राला अखेर मुहूर्त निघाला. पंधरा नोव्हेंबरपासून राज्यामध्ये होणार धान खरेदी केंद्र सुरू. शेतकऱ्यांच्या धान पिकाला हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी घ्यावी काळजी. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावेच लागेल, उद्धव ठाकरे यांची मागणी. शेतकऱ्यांशी साधला संवाद. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करून हेक्टरी सरसकट पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी असे ते म्हणाले. शेतकऱ्यांना पाच रुपये, तीन रुपये, दोन रुपये इतकी मिळत आहे मदत. विमा धोरण चुकीचे असल्याचा शरद पवार यांची नाराजी. शेतकऱ्यांचे थट्टा करण्यासारखे विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. नोव्हेंबरमध्ये थंडी कमीच राहणार. वातावरणात झाला मोठा बदल. ढगाळ वातावरण आणि कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे यावेळी चालू असलेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडी कमी राहण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. कापूस वेचणीसाठी मजुरी दर पोहोचला अकरा रुपयावर. उत्पादन खर्च वाढल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत झाली वाढ. बाजारामध्ये कापूस पिकाला अजूनही कवडीमोल भाव मिळत आहे. विकसनशील देशावर वाढले कर्जाचे संकट. भारतावर कर्जाचे ओझे. अकरा पॉईंट चार ट्रिलियन डॉलरपेक्षा अधिक कर्ज. विकासाला निधीच नाही. देशावर थकीत कर्जाचे ओझे असल्याकारणाने होत आहे वाईट परिणाम. निवडणूक आयोगामुळे लोकशाही आली धोक्यात, विरोधी पक्ष यांचा टीका. विविध कारणामुळे वाशिम जिल्ह्यातील एकाहत्तर हजार घरकुलांचे बांधकाम अद्यापही आहे अपूर्णच. प्रशासकीय दिरंगाईमुळे अनुदानास विलंब होत असल्याकारणाने घरकुल योजनेच्या बांधकामांना लागला आहे ब्रेक. यावर्षीच्या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी हरभऱ्याला दिली अधिक पसंती. गहू पिकाला जास्त पाणी लागते, त्या तुलनेमध्ये हरभरा पीक कमी पाण्यामध्ये येत असल्याकारणाने हरभऱ्याची लागवड आता वाढत आहे. बुरशीने सोयाबीन काळवंडले, शेतकऱ्यांचे सोने मातीमोल झाले. हवामानामध्ये झालेल्या बदलामुळे सोयाबीन साठवून ठेवण्याकरता ओलसर सोयाबीनला बुरशी लागत आहे. रब्बीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयाचे मिळणार अनुदान. शेतकऱ्यांनो, यादीत तुमचे नाव आहे का? शेतकऱ्यांना डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदानाचे पैसे होणार जमा. Farmer I D E K Y C अभावी अनेक शेतकरी आहे मदतीपासून वंचित. तलाठी कृषी सहाय्यकांना माहिती द्या आणि फार्मर I D काढून घ्या असे करण्यात येत आहे शेतकऱ्यांना आवाहन.
शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला मिळत आहे अगदी कवडीमोल भाव. यावर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या कापसाला मिळत आहे सहा हजार ते सात हजार रुपयांचा भाव. शेतकऱ्यांचे होत आहे हाल. मिटणार अन मालकी मिळणार. तीस दिवसामध्ये शेत जमिनी मोजणी होणार. राज्य सरकारचा ऐतिहासिक निर्णय. मोजणीसाठी शासनामार्फत खाजगी भूमापकांची करण्यात येणार नियुक्ती. महसूल विभागाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा. सोयाबीनचे उत्पादन कमी, त्यातच भावही नाही. शेतकरी आला मेटाकुटीला. लावलेल्या खर्चाचा ताळमेळही लागेना. अतिवृष्टीमुळे आणि विविध बुरशीजन्य व्हायरसमुळे सोयाबीनच्या उत्पादनामध्ये यावर्षी घट होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. लंपी स्किनमुळे मृत्यू पावलेल्या पशुधनाची भरपाई झाली बंद. मागील दोन वर्षांमध्ये एकशे चार कोटींचे करण्यात आले होते वितरण. यंदा भरपाईसाठी शासनाचा आखडला हात. यावर्षी लंपी आजाराचे प्रादुर्भाव असल्याने शेतकरी झाले हैराण. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. मिळणाऱ्या मदत निधीतून कर्जवसुली न करण्याचे बँकांना दिले आदेश. राज्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एकेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्यातील धरणे तुडुंब भरले. यावर्षी झालेल्या जोरदार पावसामुळे राज्यातील एकशे चौदा धरणामध्ये शंभर टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. राज्यातील धरणाचा विभागानुसार पाणीसाठा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्य शासनाच्या वडील पतीच्या अटीमुळे लाडक्या बहिणीची ई केवायसी रखडली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पुढील हप्ते चालू ठेवण्यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करणे बंधनकारक केले आहे. मात्र पतीचे किंवा वडिलांच्या आधार माहिती टाकण्याची अटीमुळे महिला सापडले अडचणीत. ऊस गळीत हंगामाची तयारी जोरामध्ये सुरू. मजूर टोळ्या दाखल. बाजारामध्ये उलाढाल. मजूर बिहा बिऱ्हाडे कामासाठी येत आहे गावोगावी. कापूस, सोयाबीन, मका अतिवृष्टीने गेले. आता रब्बीवर शेतकऱ्यांची आशा. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील अनेक पिके उद्ध्वस्त झाली आहे. हळद उत्पादक शेतकऱ्यांची यावेळेसची दिवाळी होणार अधिक गोड. हळदीच्या दरामध्ये दीड हजार रुपयांनी झाली वाढ. प्रति क्विंटल चौदा हजाराचा टप्पा ओलांडला. आजचे हळदीचे कमाल दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हरियाणा सरकारकडून ऊस दरामध्ये एकशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली आहे. हरियाणा सरकारने यंदा गळपास येणाऱ्या ऊसाला प्रति टनास दीडशे रुपयांनी वाढ केली आहे. केंद्र सरकार काढणार दुधाळ पशुधनाचा विमा. पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील दोन लाख पशुधनाचा समावेश, त्यानंतर पुढील दुसऱ्या टप्प्यामध्ये पाच लाख आणि नंतर टप्प्याटप्प्याने सर्व पशुधनाला विम्याचे संरक्षण मिळणार आहे.